नमस्कार, आत्ता मी जो उभा आहे तो पोहाळे पोहाळवाडी व बाजार भोगाव या बायपास रस्त्यावर. सध्या कासारी नदीला पूर आलेला आहे आणि या पुराचं पाणी कोल्हापूर अनुस्कुरा राज्यमार्गावर आल्यामुळं पोहाळेतर्फे बोरगाव व बाजार भोगाव या दरम्यान मोरकावण नावाच्या शेतातून जो रस्ता गेलेला आहे, या रस्त्यावर पूर्णतः साधारणतः साडेतीन ते चार फुटा इतकं पाणी आल्यामुळं हा रस्ता पूर्णतः बंद झालेला आहे आणि या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद झालेली आहे. ही वाहतूक वाहतूक सध्या पोहाळे पोहाळवाडी व बाजार भोगाव या पर्यायी रस्त्यानं सुरू आहे. हा पर्यायी रस्ता मे महिन्यामध्येच करण्यात आला होता, परंतु या रस्त्याची सध्या तुम्ही अवस्था पाहू शकताय. मोठ्या प्रमाणात चिखल या रस्त्यावर तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्ही पाठीमागे पाहू शकताय की वाहन चालक अक्षरशः तारेवरची कसरत करत या ठिकाणी आपली आपली वाहने चालवताना दिसत आहेत आणि वाहन चालकांचं प्रचंड हाल या ठिकाणी आपल्याला होताना पाह पाहायला मिळतंय. वाहन चालक अक्षरशः मेटाकुटीला आलेले आहेत की मुख्य जो राज्यमार्ग आहे तो पाण्याखाली गेला आहे आणि दुसरीकडं मात्र हा जो पर्यायी रस्ता आहे तो पर्यायी रस्त्याची सुद्धा प्रचंड दुरावस्था झालेला आहे, चिखलयुक्त झालेला आहे आणि त्यामुळं प्रवाशामधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत सचिन बाडे सर आहेत. बाडे सर, मला सांगा की तुम्ही या बायपास रस्त्यानं आता पोहाळे पोहाळवाडी मार्गे जो बायपास रस्ता आहे या रस्त्याने तुम्ही प्रवास केलेला आहे आहे तर हा प्रवास करताना म्हणजे ह्या रस्त्याची झालेली जी दुरावस्था आहे तर काय सांगाल की कशा प्रकारचा अनुभव तुम्हाला आला आहे हा प्रवास करताना?
खरी कंडिशन जर सांगायची झाली तर आता पोळवाडी सॉरी पोहाळे ते बाजारभोगाव यामधील मोडक्यावाड्यावर पाणी आल्यामुळे या रस्त्याची पूर्ण वाहतूक बंद झालेली आहे आणि त्याला पर्यायी मार्ग म्हणून पोहाळवाडी मार्गे बाजारभोगावला येणारा जो मार्ग आहे हाच एकमेव पर्यायी मार्ग राहतो. पण आता पर्यायी मार्गाचं जर बघितले दुरावस्था, कारण की आता मी जस्ट पोळवाडीकडून आता पो बाजारभोगाला निघालेलो आहे, तर पूर्ण ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. दुरावस्था म्हणजे साधं माणूस चालत जाण्यासारखे पण टाईप राहिले नाही तो रस्ता आणि एवढे जे चिखल झालेलं आहे की टू व्हीलर स्लिप होते किंवा फोर व्हीलर येण्याचाही मार्ग राहिला नाही. आता जर ह्या पंचक्रोशीतून म्हणला किंवा भोगापासून इकडलं जर दुसऱ्या गावांना जर जोडणारा मार्ग म्हणला तर हा एकमेवच पावसामध्ये रस्ता राहतो. पण या रस्त्याची एवढी दुर्दैव झालेली आहे की सरकारने ह्याच्याकडे गंभीरपणे काय करायला पाहिजे की लक्ष देऊन जे काय आता पाऊस चालू होण्याच्या आधी काम चालू केलं होतं त्याच्या आधीच त्यांनी नियोजनबद्ध ते करायला पाहिजे होतं, कारण की खालल्या रस्त्यावरती पाणी येते हे सरकारला पण माहिती होतं किंवा प्रशासनाला माहिती आहे आणि एकमेव रस्ता कोणता राहतो तर हा मार्ग चालू राहतो. तर ह्या मार्गाने वाहतूक सगळी चालू असते, तर त्याच्या आधी पाऊस पडण्याच्या आधी हा मार्ग पूर्ण पूर्णत्वाकडे झाला पाहिजे होता. आणि आता जर कंडिशन बघितली तर मला ते साधारणतः एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर जो रस्ता आहे तो पूर्णतः निसरड टाईप झालेला आहे, म्हणजे चिखल झालेला आहे. आणि त्यातून जर गाडी साधी चार चाकी जर साईडला घ्यायचं म्हटलं तर ते स्लिप होईल किंवा टू व्हीलर स्लिप होईल याची भीती आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन काय केलं पाहिजे की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण चांगल्या पद्धतीचा डांबरीकरण करून घेतला पाहिजे, कारण की एकमेवच हा पर्याय राहतो की पर्यायी मार्गाचा. आणि ह्या भागातील जे काही भोगाव परिसरातील सर्व गावं आहेत ते ह्याच मार्गे जोडले जातात आणि त्यांना येण्या जाण्याचा मार्ग जो आहे तो सोयीस्कर चांगला होईल त्या पद्धतीने लक्ष देऊन तो रस्ता पूर्ण केला पाहिजे.